अशी रुक्मिणी बावरी झाली ग, अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्राला मिळाली चांदणी, विठ्ठलाला मिळाली रुक्मिणी. धरणी माता ही प्रसन्न झाली ग, धरणी माता ही प्रसन्न झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. भीमक राजाची लाडाची लेक, दिसायला आहे बाई लाखात एक. लाडा लाडाने ती बावरी झाली ग, लाडा लाडाने ती बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. घरात रुक्मिणी रुसायची, विठ्ठलाला पाहून हसायची. घरात रुक्मिणी रुसायची, विठ्ठलाला पाहून हसायची. चंद्रभागाही प्रसन्न झाली ग, चंद्रभागाही प्रसन्न झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्रभागेला आला गपूर, पुंडलिकाच्या पायरीवर, पुंडलिकाच्या पायरीवर. देवा देवाची गर्दी झाली ग, देवा देवाची गर्दी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. गार गार तुळस हिरवी गार, पाणी घाला भरपूर. गार गार तुळस हिरवी गार, पाणी घाला भरपूर. गार गार तुळस हिरवी गार, पाणी घाला भरपूर. तुळस लावा अंगणी, लावे ना मायाची जनी. तुळस लावा अंगणी, लावे ना मायाची जनी, लावे ना मायाची जनी. हो गार गार तुळस हिरवी गार, पाणी घाला भरपूर. गार गार तुळस हिरवी गार, पाणी घाला भरपूर. तुळस शोभे मंदिरात, पांडुरंगाच्या नित्य गळ्यात. तुळस शोभे मंदिरात, पांडुरंगाच्या नित्य गळ्यात. हो गार गार तुळस हिरवी गार, पाणी घाला भरपूर. तिला आला मंजुळा भार, जनीने तोडून गुंफिला हार. तुळशीला आला मंजुळा भार, जनीने तोडून गुंफिला हार. हो गार गार तुळस हिरवी गार, पाणी घाला भरपूर. गार गार तुळस हिरवी गार, पाणी घाला भरपूर. तुळस राहे रानावनात, विठ्ठलाच्या नित्य ध्यानात. तुळस राहे रानावनात, विठ्ठलाच्या नित्य ध्यानात. गार गार तुळस हिरवी गार, पाणी घाला भरपूर. गार गार तुळस हिरवी गार, पाणी घाला भरपूर. एकादशीला जाऊ पंढरपुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात. हरिनाम गाऊ आपण एका सुरात, हरिनाम गाऊ आपण एका सुरात. चंद्रभागा काठी भरे संत मेळा, डोळ्याने पाहू मंगल सोहळा. चंद्रभागा काठी भरे संत मेळा, डोळ्याने पाहू मंगल चला धन्य होऊ येऊन जीवनात, चला धन्य होऊ येऊन जीवनात. हरिनाम गाऊ आपण एका सुरात, हरिनाम गाऊ आपण एका सुरात. एकादशीला जाऊ पंढरपुरात, हरिनाम गाऊ आपण एका सुरात. एक वेळा जाऊ पंढरपूर धामा, तेथे लीन झाला असे पुंडलिक नामा. एक वेळा जाऊ पंढरपूर धामा, तेथे लीन झाला असे पुंडलिक नामा. भेटे पांडुरंग महाराहुळात, भेटे पांडुरंग महाराहुळात. हरिनाम गाऊ आपण एका सुरात, हरिनाम गाऊ आपण एका सुरात. एकादशीला जाऊ पंढरपुरात, हरिनाम गाऊ आपण एका सुरात, हरिनाम गाऊ आपण एका सुरात. जिथे जनाबाई गात होती होवी, डोळे भरून ती जागा बघावी. जिथे जनाबाई गात होती होवी, डोळे भरून ती जागा बघावी. खुद पांडुरंगाने दिली तिची साथ, खुद पांडुरंगाने दिली तिची साथ. हरिनाम गाऊ आपण एका सुरात, हरिनाम गाऊ आपण एका सुरात. एकादशीला जाऊ पंढरपुरात, हरिनाम गाऊ आपण एका सुरात. भेटे पांडुरंग भेटे रुखमाई, भेटे पांडुरंग भेटे रुखमाई. दुःख चिंता क्लेश सर्व दूर होई, दुःख चिंता क्लेश सर्व दूर होई. मिसळावे जीवन भक्ती सागरात, मिसळावे जीवन भक्ती सागरात. हरिनाम गाऊ आपण एका सुरात, हरिनाम गाऊ आपण एका सुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात, एकादशीला जाऊ पंढरपुरात. हरिनाम गाऊ आपण एका सुरात, हरिनाम गाऊ आपण एका सुरात. नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले, नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले. पहिले स्टेशन कल्याण, जीवा मिळे समाधान. पहिले स्टेशन कल्याण, जीवा मिळे समाधान. नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले, नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले. दुसरे स्टेशन आनंद, हरिभजनाचा लागे छंद. दुसरे स्टेशन आनंद, हरिभजनाचा लागे छंद. नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले, नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले. तिसरे स्टेशन ज्ञानाले, काम क्रोध सर्व गेले. तिसरे स्टेशन ज्ञानाले, काम क्रोध सर्व गेले. नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले, नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले. चौथे स्टेशन आदिशांती, जीवा मिळे विश्रांती. चौथे स्टेशन आदिशांती, जीवा मिळे विश्रांती. नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले, नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले. पाचवे स्टेशन मोक्षाचे, सार्थक झाले जन्माचे. पाचवे स्टेशन मोक्षाचे, सार्थक झाले जन्माचे. नाम तिकीट घेतले संत गाडीत बसले.
ग बाई तुम्ही उभ्या करानात, देवान बांधिले वृंदावन पंढरीत. देवान बांधिले वृंदावन पंढरीत. तुळसा ग बाई तुम्ही उभ्या करानात, देवान बांधिले वृंदावन पंढरीत. देवान बांधिले वृंदावन पंढरीत. तुळसा ग बाई तुम्ही नका धरू राग. तुळसा ग बाई तुम्ही नका धरू राग. जागा तुमची मंदिरा पुढं देव तुमच्या ग माग. जागा तुमची मंदिरा पुढं देव तुमच्या माग. तुळसा ग बाई तुम्ही उभ्या करानात, देवान बांधिले वृंदावन पंढरीत. देवान बांधिले वृंदावन पंढरीत. तुळसा ग बाई तुम्ही नका धरू हट्ट. तुळसा ग बाई तुम्ही नका धरू हट्ट. हात जोडून देव येती घेण्या तुमची भेट. हात जोडून देव येती घेण्या तुमची भेट. तुळसा ग बाई तुम्ही उभ्या करानात, देवान बांधिले वृंदावन पंढरीत. देवान बांधिले वृंदावन पंढरीत. तुळसा ग बाई तुम्ही नका ग रुसू. तुळसा ग बाई तुम्ही नका ग रुसू. तुमच्या गार सावलीला देव गेले झोपून. तुमच्या गार सावलीला देव गेले झोपून. तुळसा ग बाई तुम्ही उभ्या करानात, देवान बांधिले वृंदावन पंढरीत. देवान बांधिले वृंदावन पंढरीत. तुळसा ग बाई तुमचा रुसवा क्षणाचा. तुळसा ग बाई तुमचा रुसवा क्षणाचा. थंड पाण्याचा सिरवा गारवा सुटला श्रावणाचा. थंड पाण्याचा सिरवा गारवा सुटला श्रावणाचा. तुळसा ग बाई तुम्ही उभ्या करानात. तुळसा ग बाई तुम्ही उभ्या करानात. देवान बांधिले वृंदावन पंढरीत. देवान बांधिले वृंदावन पंढरीत. देवान बांधिले वृंदावन पंढरीत. पंढरीचा पांडुरंगा ध्यानी धराना. माझ्या घरी एकादशी फराळ कराना. माझ्या घरी एकादशी फराळ कराना. पंढरीचा पांडुरंगा ध्यानी धराना. माझ्या घरी एकादशी फराळ कराना. फराळाला केले मी दही दूध लोणी. फराळाला केले मी दही दूध लोणी. उचलून घ्याना देवा तुम्ही केळाची फणी. उचलून घ्याना देवा तुम्ही केळाची फणी. ओ पंढरीचा पांडुरंगा ध्यानी धराना. माझ्या घरी एकादशी फराळ कराना. फराळाला केला मी भगरीचा भात. फराळाला केला मी भगरीचा भात. उचलून घ्याना देवा तुम्ही नारळ हातात. उचलून घ्याना देवा तुम्ही नारळ हातात. पंढरीचा पांडुरंगा ध्यानी धराना. माझ्या घरी एकादशी फराळ कराना. फराळाला केला मी बदामाचा हलवा. फराळाला केला मी बदामाचा हलवा. रुक्मिणीला तुम्ही सोबत बोलवा. रुक्मिणीला तुम्ही सोबत बोलवा. पंढरीचा पांडुरंगा ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना. पंढरीचा पांडुरंगा ध्यानी धराना, माझ्या घरी एकादशी फराळ कराना. माझ्या घरी एकादशी फराळ कराना. झाड लावले लावले फुलांचे, झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. झाड लावले लावले फुलाचे, झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. पहिलं फुल तोडीन मारुतीला वाहीन, मारुतीला वाहीन, दर्शन मी घेईन. झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. दुसरं फुल तोडीन गणपतीला वाहीन, गणपतीला वाहीन, दर्शन मी घेईन. झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. तिसरं फुल तोडीन शंकराला वाहीन, शंकराला वाहीन, दर्शन मी घेईन. झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. चौथ फुल तोडीन विठ्ठलाला वाहीन, विठ्ठलाला वाहीन, दर्शन मी घेईन. झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. पाचव फुल तोडीन तुकोबाला वाहीन, तुकोबाला वाहीन, दर्शन मी घेईन. झाड लावले लावले फुलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे, हरिनामाच्या नामाच्या बोलाचे. आली ग एकादशी, उभ्या गल्लीन कागदासी, गोपाळपुरीचा वाडा जनाबाईचा विचारती. गोपाळपुरीचा वाडा जनाबाईचा विचारती. आली ग एकादशी, बसली जनीच्या दाराजवळ. आली ग एकादशी, बसली जनीच्या दाराजवळ. केळीच्या पानावर दोघी करती फराळ. केळीच्या पानावर दोघी करती फराळ. सांग सांग एकादशी, तुला धरून काय होत? सांग सांग एकादशी, तुला धरून काय होत? अग मरणाच्या वेळी यम पुढं आलं माग जात. मरणाच्या वेळी यम पुढं आलं माग जात. जनाबाईने केली एकादशी, दुसऱ्या दिवशी द्वादशी. जनाबाईने केली एकादशी, दुसऱ्या दिवशी द्वादशी. गोपाळपुरात आली बाई संताची पालखी. गोपाळपुरात आली बाई संताची पालखी. जनाबाई सोडे द्वादस, जेवणाला भाकर भाजी डाळ वांग. जनाबाई सोडे द्वादस, जेवणाला भाकर भाजी डाळ वांग, जनीच्या घरी जेवला पंढरीचा सावळा पांडुरंग. जनीच्या घरी जेवला पंढरीचा सावळा पांडुरंग. आली ग एकादशी, उभ्या गल्ली नका गजासी. आली ग एकादशी, उभ्या गल्ली नका गजासी. गोपाळपुरीचा वाडा जनाबाईचा विचारती. रुक्मिणी बाई नका करू घाई, सवड घ्या तुम्ही कामाची हो. रुक्मिणी बाई नका करू घाई, सवड घ्या तुम्ही कामाची. तयारी करते मी पूजेची हो, तयारी करते मी पूजेची. तयारी करते मी पूजेची हो, तयारी करते मी पूजेची. कार्तिक मास आला ग बाई, फुले तोडीते मी घाई घाई. कार्तिक मास आला ग बाई, फुले तोडीते मी घाई घाई. मंदिर झाडून सडा मी टाकते, मंदिर झाडून सडा मी टाकते. रांगोळी घालते रंगाची हो, तयारी करते मी पूजेची. रांगोळी घालते रंगाची हो, तयारी करते मी पूजेची. रुक्मिणी बाई नका करू घाई, सवड घ्या तुम्ही कामाची. तयारी करते मी पूजेची हो, तयारी करते मी पूजेची. तयारी करते मी पूजेची हो, तयारी करते मी पूजेची. तुळशीची करते मी पूजा, दिवे लावीन चहू दिशा. तुळशीची करते मी पूजा, दिवे लावीन चहू दिशा. तुम्हाला कुंकू देवाला बुक्का, तुम्हाला कुंकू देवाला बुक्का. चंदनाला वाटी घेते चांदीची व तयारी करते मी पूजेची. चंदनाला वाटी घेते चांदीची हो, तयारी करते मी पूजेची. रुक्मिणी बाई नका करू घाई, सवड घ्या तुम्ही कामाची हो.
रुक्मिणी बाई नका करू घाई, सवड घ्या तुम्ही कामाची. तयारी करते मी पूजेची हो, तयारी करते मी पूजेची, तयारी करते मी पूजेची हो, तयारी करते मी पूजेची. गोणाबाई दोन्ही जोडून हात, गोणाबाई दोन्ही जोडून हात, नामदेवा हाती काकडा आरतीचे ताट, नामदेवा हाती काकडा आरतीचे ताट. अन ज्योत लाविते तुपाची हो, तयारी करते मी पूजेची. ज्योत लाविते तुपाची हो, तयारी करते मी पूजेची, तयारी करते मी पूजेची हो, तयारी करते मी पूजेची. रुक्मिणी बाई नका करू घाई, सवड घ्या तुम्ही कामाची. हो रुक्मिणी बाई नका करू घाई, सवड घ्या तुम्ही कामाची. तयारी करते मी पूजेची हो, तयारी करते मी पूजेची, तयारी करते मी पूजेची हो, तयारी करते मी पूजेची, तयारी करते मी पूजेची हो, तयारी करते मी पूजेची.